Maharashtra राजपूत परदेशी भामटा सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस दोन हजार तेवीस व दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये दहावी व बारावी परीक्षेत सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुणाने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, याचप्रमाणे J E E main, advance, NEET, M H T C T, N D A, C A याचप्रमाणे स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणारे गुणवंत विद्यार्थी, याबरोबरच दोन हजार तेवीस नंतर U P S C, M P S C, staff selection, banking व इतर स्पर्धा परीक्षा पास होऊन सरकारी, निमसरकारी, महामंडळ, खाजगी क्षेत्रात कार्यरत असलेले अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रपती पदक व तत्सम गौरव सन्मान प्राप्त अधिकारी, कर्मचारी, याबरोबरच अन्य शासकीय, क्रीडा, साहित्य, कृषी, उद्योग, राजकीय, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत व कीर्तिवंतांचा सत्कार सोहळा राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठान Maharashtra यांच्या वतीने एमजीएम परिसरातील रुक्मिणी सभागृह येथे सहा जुलै रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास मनपा आयुक्त जी श्रीकांत, अमरावतीच्या ॲडिशनल चीफ मॅजिस्ट्रेट करुणा राजपूत, शहराचे पोलीस उपायुक्त नवनीत कावंत, हिंगोलीचे अपर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती.
राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठान ही नोंदणीकृत असं संघटन आहे, सामाजिक संघटन आहे.
विनंती करतो आपण या ठिकाणी आपला पुरस्कार स्वीकार करा. थोडं पदवी पूर्ण केलेली मी त्रिशाला या ठिकाणी आमंत्रित करतो, आपण मंचावर यावं आणि आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. महेर कार्तिक कैलास, तुषार नाही आहे, त्यांचे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती. Maher Kartik Kailas I I T Delhi advance rank दोन हजार सातशे चौदा घेऊन तो उत्तीर्ण झालेला झालेला आहे. महेर कार्तिक कैलास. प्रताप भीमसिंग राजपूत, प्रताप भीमसिंग राजपूत पीटीसी मध्ये निवड झालेली आहे आणि प्रतापचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी आमच्या अक्काला सुद्धा विनंती करतो, प्रतापची निवड या ठिकाणी झालेली आहे आणि त्याला पंधरा लाखाचा पॅकेज सुद्धा मिळालेला आहे. ते दाजी सांगत नाही, पण मी सांगतो, जोरदार टाळ्या प्रतापसाठी झाल्या पाहिजे. धनराज धनसिंग भवरे इलेक्ट्रिकल मध्ये चांगले गुण घेऊन तो या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहे. Dhanraj. Samiksha Santosh Bhat M B B S first year मध्ये टॉपला येऊन तिने ती M B B S first year उत्तीर्ण केलेलं आहे आणि प्रवेश सुद्धा मिळाला. समीक्षा संतोष भट. साक्षी संजय नायर. शुभम सुरजसिंग सरावंडे संगणक अभियांत्रिकी पदविका त्याने मिळवलेली आहे. शुभमला विनंती करतो आपण मंचावर यावा आणि आपला या ठिकाणी सन्मान स्वीकार करावा. थोडं छायाचित्रकारांना विनंती, आपण.
परंतु माझं अट असतं.
माझी काळजी शक्ती असते एखाद्या कार्यक्रमाला जात असताना. बरेच वेळा मी समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना फक्त ज्यांचं दहावी बारावी फक्त त्यांच्यामध्ये जे.